प्रथमतः सलीमभाईच्या कुटुंबाची माफी मागतो. नुसते सलीमभाईच्याच कुटुंबाची नाही, तर नगर मनमाड रस्त्याच्या दुरावस्थेमुळं आत्तापर्यंत जे जे अपघात झाले, ज्यांना आपले प्राण गमवावे लागले, त्या सगळ्या कुटुंबाची माफी मागतो. आणि ती माफी मागण्याचं कारणही असंच की 8-10 दिवसापूर्वीपासून एवढ्या 15 दिवसामध्ये थोडक्यात कोल्हारच्या पुलाच्या दुरावस्थेमुळं ट्रॅफिक जामच्या समस्येला अनेक लोकांना तोंड द्यावं लागतंय आणि अनेक अपघात रोजच आपल्या कानावरती येतात की कोल्हार भगवतीपूर परिसरामध्ये होत आहेत. पत्रकारांनी गेल्या 8-10 दिवसामध्ये खूप चांगल्या प्रकारे पेपरला हा प्रश्न मांडून, रस्त्याचा मुद्दा मांडून शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला आणि कोल्हारचे ग्रामस्थ, ग्रामपंचायत कोल्हार बुद्रुक आणि व्यापारी असोसिएशन या सगळ्यांनीच त्यामध्ये आता दखल द्यायला सुरुवात केली आणि सगळे नागरिक जागृत झाले आणि एक शासनावरती दबाव आणून हे काम रस्त्याचं आणि पुलाचं लवकरात लवकर व्हावं, चांगल्या दर्जाचं व्हावं यासाठी सगळ्यांचे प्रयत्न सुरू झालेत. तर हे प्रयत्न वास्तविक पाहता आमच्यासारख्याला असं वाटतं की गेल्या 20 वर्षापासून आपल्या रस्त्याची दुरावस्था आहे. या रस्त्याच्या प्रश्नामध्ये खूप अगोदरच आम्ही सगळ्यांनी लक्ष घालायला पाहिजे होतं आणि हा जर रस्ता यापूर्वीच चांगला व्यवस्थित झाला असता, गावोगावी आंदोलनं झाली असती किंवा आमच्यासारख्यांनी थोडासा पुढाकार घेऊन आंदोलनाचा मार्ग अवलंबून सरकारवर दबाव आणून या गोष्टी लवकर केल्या असत्या तर जे काही बळी ह्या 10, 15, 20 वर्षामध्ये गेलेत, निरपराध लोकांचे गेलेत, ते गेले नसते. म्हणून मी त्या सगळ्यांची माफी मागतो. आज या ठिकाणी शंकरनाना खर्डे पाटील सामाजिक सेवा संघटना, त्याचबरोबर शिवधन पतसंस्था, शिवधन प्रतिष्ठान यांच्या वतीनं आपल्या गावातील सलीमभाई त्यांचा जो दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला, त्याचबरोबर राहुरी फॅक्टरी येथील आप्पासाहेब वरखडे यांचंसुद्धा अपघाती निधन झालं. अनेक लोकांचं या 15-20 वर्षाच्या काळामध्ये निधन झालं. कोल्हार भगवतीपूर किंवा आपल्या परिसरातीलही बरेचसे लोक मृत्युमुखी पडले. सलीमभाईच्या अगोदर फत्याबादचे घोरपडे, मला वाटतं इथं बेलापूर चौकामध्ये त्यांचंसुद्धा निधन झालं. सलीमभाईला आज आपण मदत देतोय, आप्पासाहेब वरखडे यांना शंकरनाना खर्डे पाटील सामाजिक प्रतिष्ठान आणि शिवधन पतसंस्था प्रतिष्ठान या दोन्ही संघटनेच्या वतीने आपण मदत देतो. त्याचं कारण असं की त्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय हलाखीची आहे. मला वाटतं गावामध्ये सलीमभाईचा मृत्यू झाल्यानंतर शिवकुमार जंगम यांनी माधवराव खर्डे चौकात काही रक्कम गोळा करून तुमच्यापर्यंत पाठवले असेल. मला त्यांचा फोन झाला होता. टपरीधारक संघटनेच्या वतीने थोडीशी मदत करण्यात आली. पण सलीमभाईचं व्यक्तिमत्व कोळशे पाटलांनी सांगितलं खूप आगळं वेगळं होतं, शांत सुस्वभावी, कुणालाही त्यांच्यापासून कधी त्रास नाही आणि लहानपणापासून आम्ही सलीमभाईला पाहत आलो, म्हणून त्यांना काहीतरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून ही मदत करण्यास ठरवलं. तसंच आप्पासाहेब वरखडे हे सुद्धा अतिशय गरीब कुटुंबातील आहेत, त्यांनाही मदत करणं आम्हाला योग्य वाटलं. आमच्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष, शिवधन प्रतिष्ठानचे अध्यक्ष शंकरनाना खर्डे पाटील सामाजिक सेवा संघटनेचे अध्यक्ष अजित मोरे यांनी अभ्यास करून हा कार्यक्रम आयोजित केला आणि हे मदत देण्याचं ठरवलं. वास्तविक पाहता अनेक अपघात रोजच घडतात, सगळ्यांनाच इतक्या मोठ्या प्रमाणात मदत देणं कितपत शक्य होईल हाही प्रश्न आमच्या पुढे आहे. पण होता होईल तेवढं, जेवढी आमची कॅपॅसिटी आहे, भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी तर आम्ही देवाला प्रार्थना करूच. पण जे आत्तापर्यंत घडल्या किंवा काही लोक म्हणतील यापूर्वी का नाही दिले, तर आता खूप त्याची तीव्रता जास्त जाणवायला लागली, वारंवार अपघात होत आहेत. आणि मी सांगितलं की आर्थिक परिस्थिती सलीमभाईची आणि वरखडे यांची पाहून त्यांना मदत करण्याचा निर्णय घेतला. आज ती मदत आपण या ठिकाणी त्यांना देणार आहोत. आणि आमचे बबडूबाई, सिकंदर शेखलाल शेख आणि रामराजे गायकवाड ते तर सेवा म्हणून हे दोघं कायम काम करतात. आणि कोल्हारच्या रस्त्याची दुरावस्था, जी बेलापूर चौकाची जरी परिस्थिती बघितली तर रस्ता क्रॉस करणं मुश्किल होऊन जातं, इतकी भयान परिस्थिती आपल्या रस्त्याची आहे. लहान लहान मुलं असतील, बाजारच्या दिवशी एवढी रहदारी असती, एवढी लोकांची ये जा असती, त्या दिवशी सुद्धा खूप लोकांना काळजीपूर्वक तिकडं पोहोचवण्याचं काम हे लोक ट्रॅफिकचं नियंत्रण करून करत असतात. पुलावरती सतत जाम आहे, तिथंसुद्धा या लोकांची खूप मोठी मदत आपल्या ग्रामस्थांना होत असते. त्यांचाही विचार करून बबडूबाई आणि गायकवाड यांना सुद्धा अल्पशी मदत आपल्या या दोन्ही संघटनेच्या वतीनं आज आपण करणार आहोत. आजच्या पेपरला, बहुतांश पेपरला काल जे ग्रामपंचायत कोल्हार बुद्रुक व्यापारी असोसिएशन कोल्हार भगवतीपूर आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं रस्त्याच्या संदर्भात जे निवेदन स्वामी साहेबांना देण्यात आलं, त्यांनी आश्वासन दिलं की 15 दिवसामध्ये पुलाची डागडुजी जी आहे ती कायमस्वरूपीची होईल, जेणेकरून ट्रॅफिक जाम होणार नाही आणि रस्त्याच्या कामाबाबत सुद्धा तातडीने कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं. म्हणून आपण जे आंदोलनाचा पवित्रा घेतला होता ते थांबवलं आणि सगळ्याच वर्तमानपत्रामध्ये ते आज बातम्या आलेल्या आहेत. भविष्यामध्ये जर आता आपण जाता येता ह्या रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे, आपण बघतोच आहे. अशा काही घटना जर घडल्या, काम लवकर वेळेत झालं नाही आणि आपल्या परिसरातील, आपल्या गावातील कोणाचा जर दुर्दैवी मृत्यू अपघातामध्ये रस्त्याच्या खराब कामामुळं किंवा रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमुळं झाला, तर काल मी परवाच सांगितलं की सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सरकार, संबंधित ठेकेदार यांच्याविरुद्ध आपण निश्चित दाखल करू. जनहित याचिकासुद्धा दाखल करण्याची वेळ आली तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही सगळेजण विचार करतो आहोत. तर मी कोल्हार भगवतीपूरच्या ग्रामस्थांना, त्याचबरोबर नगर मनमाड रस्त्यावरती जे आज नगर ते सावळीविहीर एवढ्या अंतराचं काम जवळपास 70 ते 80 किलोमीटरचं काम अपूर्ण आहे, तर हे काम जर आता वेळेत सुरू आणि दर्जेदार झालं नाही तर गावागावामधल्या सगळ्या नागरिकांनी उठाव केला पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे. ह्या सरकारला, ठेकेदाराला जाग आणण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. वास्तविक पाहता मी सांगितलं सुरुवातीलाच की हे खूप अगोदर व्हायला पाहिजे होतं, पण का आपल्याकडून झालं नाही किंवा मी मलाही दोष देतो स्वतःला की हे आपण अगोदर का केलं नाही. पण ठीक आहे, आता ती वेळ सध्या आलेली आहे. भविष्यात निश्चित आणखी मोठं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल. या रस्त्याचा दोष जर द्यायचा कोणाला असेल तर 100% आपल्या व्यवस्थेला दिला पाहिजे. हजारो कोट रुपये आतापर्यंत या रस्त्यावरती खर्च झालेले आहेत शासनाचे. शासनाचे म्हणजे तो पैसा आपलाच आहे, कर रूपाने आपण शासनाला देतो आणि शासन तोच पैसा या रस्त्यावरती खर्च करतो. एवढे बळी गेले, हजारो लोक आतापर्यंत मृत्युमुखी पडले असतील, विनाकारण पडले असतील, पण सरकारला, संबंधित ठेकेदाराला, नेते मंडळीला जिल्ह्यातील सगळ्याच जे ह्या मार्गाने जातात येतात नेहमी 20 वर्षापासून ते रस्त्याची दुरावस्था पाहतात, त्यांना त्याची कुठलीही काळजी तमा वाटली नाही, फिकीर वाटली नाही. म्हणून एवढं बेकदरपणे 20 वर्ष आपल्यावर अन्यायच म्हणावा लागला. हा रस्ता म्हणजे आपल्यासाठी अन्यायच आहे आपल्यावरचा. ते आत्तापर्यंत करत आले आणि आपण तो अन्याय सहन करत आलो. यापुढे हा अन्याय आपण सहन करणार नाही, कारण नेत्यांचे प्रयत्न, अधिकाऱ्यांचे प्रयत्न आपल्याला विफल झालेले पाहायला मिळालेत. आश्वासनापलीकडे आपल्याला काही मिळालेलं नाही आत्तापर्यंत. कित्येक पेपरच्या बातम्या, मीडियाच्या बातम्या आपण बघितले, वेगवेगळ्या नेत्यांनी घोषणा केल्या, रस्त्याचे काम सुरू केलं, दर्जेदार होणार, श्रेय घेण्यासाठी सगळ्यांची धावपळ होती आणि घेतलंय सगळ्यांनी श्रेय रस्त्याचं काम सुरू झाल्यानंतर. पण इतकं खराब काम, अनेक कॉन्ट्रॅक्टर ते काम सोडून गेले, त्याची जबाबदारी कुठलाही नेता घ्यायला समोर आला नाही. मग ते केंद्र आणि राज्य सरकारकडे बोट करून सगळेजण मोकळे झाले. हे आपलं दुर्दैव आहे.
म्हणून आज या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं की भविष्यामध्ये अशा घटना जर घडल्या, रस्त्याचं काम वेळेत दर्जेदार पूर्ण झालं नाही, तर नुसतं कोल्हार भगवतीपूरच्या ग्रामस्थांनी नाही तर या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी, या नगर ते सावळीविहीर या मध्ये असलेल्या सगळ्या ग्रामस्थांनी, सगळ्या गावाच्या ग्रामस्थांनी मोठं आंदोलन उभारलं पाहिजे, गावोगाव उभारलं पाहिजे आणि या सरकारला जाग आणली पाहिजे. हा प्रयत्न आपण सगळ्यांनी करायचा आहे. मी आजच्या या छोट्याशा कार्यक्रमाला कमी अवधीमध्ये हा कार्यक्रम मोठाही करता आला असता, पण आपल्याला शो करायचा नाही की आम्ही काहीतरी करतोय हे दाखवायचं नाही आहे. म्हणून एक ठराविक जवळचे लोक आणि पत्रकार यांना आपण या ठिकाणी निमंत्रित केलं आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. सलीमभाई असतील, वरखडे असतील किंवा फत्याबादचे घोरपडे असतील, यांच्या दुःखामध्ये, यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. भविष्यामध्ये आपल्या कुटुंबाला काही अडचण आली, जी काही मदत आमच्याकडून करण्यायोग्य राहील ती आम्ही निश्चित करू, एवढा मी आज शब्द देतो आणि या तिघांच्याही आत्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझं छोटंसं मनोगत पूर्ण करतो.